मार खावा लागतो इथं मोका ह्यांच्या ह्यांच्या घरामध्ये आपल्या अंगला द्यायला लागलं.
मग काय तर.
पुण्याला जाऊन निघून
तुला म्हणलं होतं पुण्याला जा, आपण म्हणलं होतं तर हो आलं.
ए पळ नको, पळू नको.
आय, हम्म. हो का?
खाली.
ऐका की, ऐका की.
ऐका बाळासाहेब, बाळासाहेब, चुकलं आमचं राव, चुकलं चुकलं चुकलं.
चुकलं राव ऐका की.
ऐका. काय झालं माहितीये का, आमच्याकडं चुकलंय राव बाळासाहेब.
आ- नाही नाही ते रामभाऊ म्हणलं को- कोंबडा देतो म्हणून जरा
नाही मट मटण खायला घालतो म्हणला, चिडू नका तुम्ही.
तुम्ही चिडू नका बरं का.
आ, होय अ, रामभाऊनी हिरी तोडी टाक म्हणल्यावर टाकसाल का?
हम्म, कशाला टाकतो याला? लय अक्कल गेले.
माझ्या परस्पर माझ्या रानात गेला का म्हण
अहो काय अरे बाळासाहेब तसं काय कर,
मुंडक सोडवीन. या बाग का रानात माझ्या गेला तुम्ही?
नाही हम्म, गेलो की हम्म, कबूल आहे पण हम्म, रामभाऊ रामभाऊ म्हणलं आम्हाला हम्म, कोंबडा देतो.
कोंबडा देतो म्हणला आणि तेवढं कडवाळ काढा, मग आम्ही एका रा- झटक्यातच कडवाळ काढ.
एक काम एका झटक्यात काढलं ना.
हा.
आता एक काम करायचं, तुम्हाला ह्यातनं सुटायचं असलं जर तुम्हाला वाट.